अध्यक्ष महोदय मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी वक्तव्य करताना ज्याचा हेतू आणि टिप्पणी आता मुंबई उच्च न्यायालयाने केली ते असं म्हणाले की का महाराष्ट्र बेचिराग ही भाषा त्याने अध्यक्ष ते पण अध्यक्ष महोदय कालची भाषा आणि कोर्टाचा त्या ठिकाणी असलेली टिप्पणी हे सांगते का अध्यक्ष महोदय की काहीतरी एक भयंकर आणि काहीतरी एक कट रचला होता किंवा रचला जाणार आहे अध्यक्ष मोदय हो या पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष ती सिंपल मोदय तेही समाधान करतायत आहेत बोलवतात आणि कोण आहे आंदोलन पेटवलं कोणी दगड आणली कोणी काय कुठल्या नेत्याला भेटले कुठल्या नेत्याच्या घरी ते राहतात त्यांचा कुठल्या कारखान्याशी संबंध आहे त्यांचा कुठल्या नेत्याशी संबंध आहे फोटो कुठल्या ने नेत्याशी आला हे बोलणारे नंतर आले हे आधीपासून कुठल्या पक्षाचा प्रचार करत होते झाली सगळ्यांचे एसआयशी अध्यक्ष मद आहे ठीक आहे अध्यक्ष महाराज आशिष शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडला माझा त्याला सोडून एक मुद्दा आहे या सभागृहाचे ते कोण सदस्य आहेत जे या कारस्थानामध्ये होते अध्यक्ष महाराज याचा खुलासा झाला पाहिजे याचा खुलासा झाला पाहिजे बसून घ्या कारखान्यावरती मिटिंग झाल्या कुणाच्या कारखान्यावरती मिटिंग झाल्या या सभागृहाचे कोण सदस्य आहेत त्यांना अटक करा अध्यक्ष महाराज या सर्वांच्या सदस्य आशिष शेलार यांनी जो आज अत्यंत महत्वाचा मुद्दा अत्यंत संवेदनशील मुद्दा या सभागृहात मांडला आहे त्याची सभागृहाने नोंद घेतलेली आहे यावरती सन्मान्य विरोधी पक्ष नेते आणि सन्मान्य बाळासाहेब थोरातांनी आपलं पण मत व्यक्त केलं आहे यातून एक स्पष्ट होत की अशा प्रकारच्या हिंसक वक्तव्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही आणि हिंसा बसून घ्या आता बसून घ्या असं काय करताय बसून घ्या हिंसा अथवा हिंसक वक्तव्याला लोकशाहीत कुठेही स्थान नाही ज्याचा लोकशाहीवरती व्य विश्वास आहे तो हिंसा अथवा हिंसक वक्तव्याचा कधीही वापर करणार नाही असं असल्यामुळे संसदीय लोकशाहीला जपणं हे या सभागृहाची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात योग्य उपाय योजना करणं ही शासनाची जबाबदारी आहे ही अत्यंत गंभीर घटना आहे या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी SIT मार्फत करावी मान्य अध्यक्ष मोदय हो आपण जे निर्देश दिलेले आहेत त्याच निश्चितपणे पालन होईल खरं म्हणजे या विषयात माझी बोलायची इच्छा नव्हती पण तरी देखील मला असं वाटतं की आता विषय इथे आलेला आहे तर एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत पहिल्यांदा तर मला असं वाटतं की या सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे मराठा समाजाला मी आरक्षण दिलं या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं मान्य अध्यक्ष मोदय एवढंच नाही तर अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था सुरू करणं असेल विद्यार्थ्यांना फी मध्ये सवलत देण्याचा विषय असेल हॉस्टेलचा असेल हॉस्टेल होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री मोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या सुदृढ केल्या त्याची व्याप्ती देखील वाढवली त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला दुःख या गोष्टीच आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो yeah, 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 yeah. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या पण अध्यक्ष मोदय माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाही आहे माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना हे <laughs> शोधावंच लागेल असं आहे जे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडलाय तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं नाही लाठीचार्ज महत्वाचा लाठी आहेच त्याच्यामुळे झालंच असेल पण का झाला लाठीचार्ज आता हे षडयंत्र बाहेर येत आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत अध्यक्ष मोदय कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत मी न सांगत आहे आरोपी सांगतायत आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगड फेक करा पोलीस आपले नाही आहेत आपले पोलीस नाही आहेत आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चुप राहायचं आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब आपण बीडची घटना विसरला हे शांततेने झालेलं नाहीये हो मराठा ना। समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते यावेळेस शांतता नव्हती ही घरं जाणं ती घरं जाणं नाही नाही कशा करता आणि सरांचं पूर्ण होऊ दे बस झालं की बोला ना माझं ओळखतो हो हो मी, मी मी तुम्ही देखील राजकारणामध्ये नेहमीच अशीच भूमिका घेतलेली आहे की वाईटाला तुम्ही वाईटच म्हटलेलं आहे तुम्ही कधीही टोकाची भूमिका घेत नाहीत पण आज तुमच्या बोलण्यात ते सुटलं म्हणून मी या ठिकाणी सांगितलं म्हणून मी हे सांगितलं आणि त्यामुळे अध्यक्ष हो महोदय जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल कोणासोबत फोटो निघत आहेत त्यांचे कोण दिसत आहे त्यांच्या कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत कुठला पैसा येतोय येत आहे साहेब सगळं येत आहे शेवटी या गोष्टी लपत नाही एक एक गोष्ट बाहेर येते ती, ती येणारच आहे आणि म्हणून मी या निमित्तानं एवढं सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष मोदय कोणी जर कोणाची आय आय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो आडेवेडे न घेता असं असतं तर तसं जसं असतं तर तसं असं घडलं असं तस असं नाही तुमच्याबद्दल असं घडलं ना हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूला तात्तीनं राहील त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण एसआयटी आय एसआयटी तयार होईलच पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं साहेब वॉर रूम कोणी उघडले माहिती आहे आम्हाला आता मिळाली आहे माहिती वॉर रूम कुठे कुठे संभाजीनगरला कोणी उघडली नवी मुंबईला पुण्याला कोणी उघडली माहिती आहे आमच्याकडे सगळी करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल